नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेमध्ये दुसरा हप्ता सत्तर हजार रुपयांचा कशा पद्धतीने घेता येईल याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, भरपूर अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता जमा झालेला असेल. तुम्हाला या ठिकाणी वाटत असेल मी जर घरकुल कंप्लीट करत गेलो तर त्या पद्धतीने माझ्या बँक खात्यामध्ये पुढील हप्ते ऑटोमॅटिक येत जाईल. हे गैरसमज काढून टाका. तुमच्या खात्यामध्ये ऑटोमॅटिक पैसे येणार नाहीत. तुम्हाला त्यासाठी काही प्रोसेस कंप्लीट करावी लागते पंचायत समिती आणि ग्रामपंचायत अंतर्गत. आता जेव्हा पंधरा हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळालेले आहेत सर्वप्रथम, आता याला कोणतीही प्रोसेस करण्याची गरज नाही, परंतु पुढील हप्ते मिळवण्यासाठी प्रोसेस करावी लागते. आता ती प्रोसेस म्हणजे तुम्हाला पंचायत समितीकडून मागणी करावी लागते. ती मागणीसाठी पंधरा हजार रुपयामध्ये जेवढं बांधकाम तुम्ही तुमच्या घरकुलचं कंप्लीट केलेलं आहे, तुमच्या गावातील सरपंच असेल, ग्रामपंचायत ऑपरेटर असेल किंवा ग्रामसेवक असेल, त्यांना तुम्हाला कळवावं लागतं. आणि त्यानंतर पंचायत समितीच्या माध्यमातून एक इंजिनियर येतो. तो इंजिनियर पुढील हप्त्याच्या मागणीसाठी तुमच्याकडून एक फॉर्म भरून घेतो. तो फॉर्म म्हणजे सत्तर हजार रुपये ज्या पद्धतीने ज्या स्टेपमध्ये तुमचा आता घरकुल कंप्लीट झालेला आहे फोटो काढून घेतला जातो आणि त्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये पुढील हप्ता तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये येत असतो. आता भरपूर असे लाभार्थी आपल्या गावातील पंधरा हजार रुपये बँक खात्यामध्ये आलेले आहेत, पुढील हप्ता येण्याची प्रतीक्षा करत आहेत. पुढील हप्ता ऑटोमॅटिक येत नाही, त्यासाठी काही प्रोसेस आहे, ती प्रोसेस मी आता या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. आता परत एकदा ध्यानात ठेवा, सत्तर हजार रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालाय. पुढील हप्ता जर आपल्याला मागवायचा असेल तर कोणत्या पोझिशनमध्ये आपलं घरकुल आहे ते तुम्हाला टिक मार्क करावं लागतं. एक फॉर्म तुम्हाला मिळतं, त्या फॉर्ममध्ये तुम्हाला जशा जशा पद्धतीने तुमचं घरकुल कंप्लीट होत जाईल तशा तशा पद्धतीने तुम्हाला ती मागणी करावी लागते आणि त्यानंतरच तुम्हाला ते पैसे मिळत जातात. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे प्रत्येक योजनेबद्दलचे अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.